दिनांक ग्यारह जनवरी को एक प्रेस लेते हुए ये जानकारी दी गई कि निम्न प्रकल्प मौजे बोंडेवाड़ी यहाँ के नदी से काफ़ी रेती का उत्खनन जारी है, जिसे शासकीय अधिकारी का वरद हस्त है। प्रस्तुत है समाचार संकलन अशोक भाई जोशी।
हां, सांगा दादा.
नमस्कार, मी पैलवान योगेश गुडधे, संस्थापक युवा लायन्स ग्रुप महाराष्ट्र राज्य. आज या पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण निम्न पिढी प्रकल्पांतर्गत येणारे भोंडेवाडी आणि सरबलमपूर या ठिकाणी जे निंबा गावचे तलाठी आहेत मनीष अकोलकर यांच्या माध्यमातून आणि ए टी पी कंपनीच्या माध्यमातून हजारो ब्रास उत रेतीचं जे अवैध उत्खनन सुरू आहे त्या उत्खननाबाबत आज पत्रकार परिषद इथं आयोजन आयोजित केलेलं आहे. आणि या नदीपात्रातून, पिढी नदीपात्रातून मोठ्या प्रमाणे उत्खनन सुरू आहे. या उत्खननाची परवानगी निंबा ग्रामपंचायतमधून खोलीकरणासंदर्भात ठराव घेतलेला नाही. त्या ठिकाणी असलेला रेती वॉशिंग प्लांट याच्यासाठी सुद्धा कोणचंही ग्रामपंचायतचं नाहरकत पत्र घेतलेलं नाही आणि त्या ठिकाणी हजारो ब्रास रेतीचे ठिये मारून ठेवलेले आहे. आम्ही आणि सदर तहसीलदार, कार्यकारी अभियंता, विशेष प्रकल्प बांधकाम यांचे सुद्धा हे संगनमताने त्या ठिकाणी हजारो ब्रास रेतीचा तिथून विक्री केल्या गेली आणि त्या संदर्भात तहसीलदार नीता लबडे यांनी बत्तीस कोटीचा त्यांना दंड ठोकवलेला आहे. त्या संदर्भात त्या एवढ्या आणि सध्या राजरोसपणे त्या ठिकाणी उत्खनन सुरू आहे आणि या उत्खननासंदर्भात आम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता उडवाउडवीचे सगळेजण उत्तर देत आहेत, कोणी त्या संदर्भात हस्तक्षेप करायला तयार नाही. म्हणून आता काही राजकीय लोकांचा सुद्धा याच्यात त्यांच्या पा त्यांच्या पाठीवर हात असल्यामुळे ते अवैध उत्खनन राजरोसपणे मोठ्या प्रमाणे करत आहे आणि त्या संदर्भात आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली.